आमच्या भविष्याशी गोड बोलून मान कापण्याचा हा प्रकार म्हणतात, खंजीर खुपसण्याचा प्रश्न म्हणतात. जे पिक्चर सांगितला होता ना त्यांनी त्या दिवशी त्यांच्या त्या आष्टीतल्या व्यासपीठावर कोणी कोणाच्या पाठीत खंजीर खुपशिला, कोणचा बुवा त्याला पिक्चर बी लय पाठ आहेत बुवा, तिच्या आईला गाणे तमाशातले आणि त्याचे लई जो ढोलकी वाजल्यासारखाच काम करतो ते तमाशातला, माहीत असल्यासारख्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत त्यांना. आता ते तसं इतका इतका समाजातनी विश्वास टाकलेला, तुम्हाला सांगतो गरीबातला गरीब, बघा बरं का आता, गरीबातला गरीब माणूस इतके उपकार समाजाचे कधीच विसरू शकत नाही, असे उपकार समाजाचे त्यांच्यावरती आता झालेले कधीच विसरू शकत नाही. जो घराणंच संपलं होतं ते घराणं त्याच्यावरती गुलाल फेकण्याचं काम गरीब पोरांनी केलं, तुटून पडले. त्यांचा इतक्या लवकर उपकार फेडतील असं वाटतच नव्हतं. आता कुटुंबाने काय करायचं, देशमुख कुटुंबाने त्यांनी किती विश्वास टाकला, कुटुंबाकडे भेटण्यासाठी मंत्री येत असते, मुख्यमंत्री येत असते. देशमुख कुटुंब मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलं, मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलं ही शोकांतिका काय राज्याची, भेटायला गेलं कुटुंबाकडे यायला पाहिजे तर. आणि आज एवढा विश्वास टाकला राव ह्या लोकांनी, मराठ्यांच्या गोरगरिबांनी. हा बघ, सरळपणाचा आणि भोळे भाबडेपणाचा फायदा उचलणं याला म्हणतात. तुमच्या राजकीय स्वार्थासाठी जीव जरी गेला ना तरी धसांनी एक पाऊलही तिकडे वळायला पाहिजे नको होतं, ते तोंड सुद्धा बघायला पाहिजे नव्हतं, तोंड सुद्धा. ज्यांनी त्या स्वतःच्या समाजाचे लोक सुद्धा मारून टाकले, स्वतःच्या भावजाईला उपोषणाला बसत वेळ आली. महादेव मुंडे यांच्या ताईला त्या आज महादेव गीतेमध्ये आहेत, त्यांना तोंडाला त्यांच्या सलाईन लावलेले, आयसीयू मध्ये आहेत आत. आता आता आज आयसीयू आहे का नाही कुणाला मिळ सुद्धा नाही. आणि हे जे कोण आहे ते खरमाड्या का सरमाड्या, त्याला नुसतं डोक्यात मुंग्या आल्या तर आयसीयू मधले सगळे लोक बाहेर काढले, त्याला एकट्याला आठवलं. महादेव गीत्यांना का नेलं नाही रे दवाखान्यात, त्यात खून बी नाही केला, तिसरेच गुतीलेत. अरे इतक्या क्रूर माणसाला तुम्ही भेटता, तुम्ही इकडे लोकांना सांगता ह्यो आकाय ह्यो आमकाय ह्यो गुतलाच पाहिजे, कसं गुतन? तुम्ही सगळेच आतून एक येतन मिली भगत आहे तुमची, काय याचं गुतन, काय याचं गुतन? सगळे आरोपी सुटणार, चार्जशीट फुटणार, पुरावे नष्ट होणार, सगळे आतून हे एक आहेत. अरे नुसते सर्दी झाली जणून त्याला, सर्दी सर्दी म्हणजे मरण नाही. आणि ते सुटून घरी आले, घरी जाऊन भेटले आणि दोन तीन दिवसापूर्वीचा विषय जाऊन येऊ, कोणाचीच कोणाला ताळायला मिळणार, याचा गेम टाकला म्हणून हे माहीत झालं. बहुतेक हे कोणी सांगितलंय, कोणी सांगितलं हे भेट झाली बावनकुळे, तेच ना ते कुठे ग्रुपला जवळ केलेले, हेच ना कुठे ग्रुपला, कुठे ग्रुप सुद्धा मराठ्यांचा तिरस्कार असणारे लोक याने ते कुठे ग्रुप सुद्धा संपवला, जवळ घेतला आणि जेलात घातला.
बावनकुळे बावनकुळे. हो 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 बरोबर बरोबर.
आता धसाचा कार्यक्रम लावला, घे म्हणा धसाला मराठी पाहिजेत का ते दोन्ही मुंडे माझ्या विरोधात आहेत.
आले बरं का, देगलूर आले. लवकर लवकर लाव. त्यांनी घेतलं होतं.
आपल्या बरोबर आहे.
दादासाहेब मी उभा केला, मी स्वतः आव्हान केलं, अजिबात विचार करू नका म्हणून, विचार करू नका.
बोल ना तिकडे
समाजाचं काम करतोय माणूस, उघडं पडून देऊ नका. जरी त्यांच्या पक्षाने उघडा पाडलं तरी पक्षापेक्षा मोठी ताकद मराठ्यांची आहे. धसाच्या केसाला सुद्धा धक्का नाही लागला पाहिजे. ताकदीने उभा राहा सगळेजण. आणि बीड जिल्ह्यातला आणि आसपासचा सगळे पोरं ते आईस्क्रीम का काय करून म्हणायला लागले होते त्याला, फॅन कार काय म्हणतात फॅन, हा म्हणायला लागले होते.
आयकॉन आयकॉन.
एवढा मोठा ह्यो आकाचा वर आकाच्या वर नेऊन ठेवता पार. त्याने अशी फणी आणली की त्याच्यावर विलाजच व्हायना, एवढं विष आमच्या हृदयात काढलं. देहा दुपारा मराठ्यांच्या लेकरांच्या अन्नात माती घालण्याचं काम झालं. शंभर टक्के सांगतो तुम्हाला, कधीच असं वाटतच नव्हतं की आता हा माणूस मागं हटतच नाही बरं, कधीच वाटत नव्हतं. अहो बापरे, इतक्या लवकर खाता पडायला लागले, इतक्या लवकर गुडघे टेकले. काय केलं तर राव ह्या गरीब समाजानं. धस अण्णा अण्णा म्हणत होते लोक तुम्हाला, अण्णा म्हणायचे अण्णा. नाही कळालं तुम्हाला समाजाचं प्रेम काय असतं, समाजाची माया काय असते आणि हा समाज काय करू शकतो ना. तुम्हाला मिशा पिळायला लावल्या मराठ्यांनी, हो नाही तर भादरायला लागले असते सगळे, पिळायला लावल्या. इतका मराठा समाज तुमच्या मागं उभा राहिला. तुम्ही लय चुकलात, अत्यंत खूप चुकलात. ही दुर्दैवी दिवस तुम्ही आम्हाला बघायला लावायला नको आता. आम्ही आशा करत होतो की एक एक पठ्ठ्या आज समाजाच्या पाठीशी उभा राहायला लागला, आनंद वाटायचा, खूप आनंद वाटायचा.
मी तुला लावून नंतर लावतो ना, नंतर लावतो.
गरज नाही, ठा ठासून उभा राहायचो कोणत्याही कामात. माझा समाज सुद्धा एक मिनिटात उभा राहत होता. आज समाज समाज राजकारण जवळ करीत नाही, नको म्हणते हे राजकारणी लफडेत नको, हे लोकांचं काही खरं नाही. राजकीय मोर्चे म्हणले की जायचं नको, आर्मी म्हणायचं राजा बाबा उभा, समाजाचा प्रश्न मांडतेत ना. लोकांना पहिल्यापासून शंका असायची. पण मी या आमदार लोकांच्या आणि मराठ्यांच्या मधले जे मतभेद आहेत ते दूर करायचं काम करायचं की आपला समाज सांभाळा, लोक सांभाळा, हे मोठे झालेत यांनाही सांभाळा, यांनाही त्रास होतो राजकारणात, संपवलं जातं, नाही ऐकलं तर चौकशा मागं लागून हे केलं जातं. मला तर आता नवीन माहिती मिळाली बडे दादा, माझ्यावर बी षडयंत्र रचायला सुरू आहे. एकटा तर ठेवा म्हणते, हा आता एकटा काय करीन, बंद करा बाकीच्या बोलायला. हो अनेक अनेक षडयंत्र ह्या महिना दोन महिन्यात होणार आहे दोन माझ्यावरती, मला खात्रीला एक माहिती. दोन दिवस तीन दिवस थांबा, आणखी तीन दिवस मंगळवारपर्यंत मी तुम्हाला सांगतो कोणतं कोणतं षडयंत्र माझ्यावर उभा केलंय.
दूध बनवून काय आले आणि दही बनवून काय आले, कोणी काही झालं तरी माझा समाज म्हणतो आम्ही पाटला सोबतच आहेत. कारण तितका प्रामाणिकपणा, तितका घासलो मी, तितका इमानदारीनं केलं मी. नुसते हडकं राहिलेत बडे दादा माझ्यात, काय नाही राहिलं. मला चालता उठता येत नाही. समाजासाठी इमानदारी इकित नाही पट्ट्या. आणि मी ज्यावेळेस शरण आहे ना त्यांना, म्हणून तर माझ्यावर जाळं फेकायला लागलेत बदनामीचं, षडयंत्राचं. आणि हे आले, हे फडणवीस साहेब मुंडे, फडणवीस साहेब मुख्यमंत्री जामल्ले म्हणून आलेले. हा हे हे ते. आणि म्हणून आम्ही सुद्धा ते चला मंत्र्याच्या हाताने उपोषण सोडतो आपण कधी पण. बघा बरं का, माझ्या पोटात मी कधी काही ठेवत नाही. मंत्र्याच्या हाताने सोडतो, मुख्यमंत्र्याच्या हाताने सोडतो. जाऊ द्या ना राव, आपला माणूस आहे, मोठा होईल, उंचीवरती जाईल. उपोषण सोडलं, कामं करीन, गोरगरिबांचे गॅजेट लागू करीन, केसेस मागं घेईन, हे करीन, समिती सुरू करीन. जाऊ द्या ना, काय आपण का हट्ट धरला पाहिजे की मंत्रीच पाहिजे आणि मुख्यमंत्रीच पाहिजे. तीन महिने म्हणले ते सुरेश धस की सगळे सोयऱ्यासाठी पाहिजेत म्हणून. म्हणलं तीन महिने, आठ पैकी चार मागण्याला तीन महिने आणि चार मागण्यात लगेच तातडी. म्हणलं ओके, द्या सोडून उपोषण. मला माझ्या समाजाला मोठं करायचंय, समाजाला न्याय द्यायचा आहे, सुखी करायचंय. का ऐकायचं नाही आपण, जाऊ द्या रे, द्या सोडून. आणि मग मी जर तसा खुनशी असतो किंवा हपापल्याला असतो मानपानाला, तर मी मला असतं मंत्र्याशिवाय सोडित नाही मी उपोषण. मी नाही, मी तसला खुनशी नाहीये, पण इतका वाईटपणाचं वागणं म्हणजे खंडणी मागणं आणि खून करणं, याच्यापेक्षा सामूहिक कट रचून खून करून आणि खंडणी मागणारा आणि खून घडून आणणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो. तसं धसांनी गोड बोलून मराठ्यांवरती जे वार केला ना,
हॅलो मयूर, अरे ऐकत नाही ते बाबा त्यांचं.
ह्या गुन्हे करणाऱ्यांपेक्षा हा खूप मोठा गुन्हेगार आहे माणूस.
हां, लावूच आहे तेवढ्या.
अहो मी इतकं
नाही नाही, आपण प्लीज म्हण, फोन करून सांग प्लीज. हो हो हो, लावतो थांब. होते रे.
दादा भूमिका पटाचं लांबच राहिलो. हे राजीनामे मागत नाही तर आरोपी बी अटक होत नाही तर हे सगळे आतून एक येते नाटक आहे.
सांग ना पटकन, काय डिस्टर्ब करतो यार. ते काढायला सांगत आहे मला तसं उचला म्हणते ते.
ही मिली भगत हे सिद्ध झाला आता. ही मिली भगत आहे, शंभर टक्के सांगतो तुम्हाला, मिली भगत आहे.
प्लीज तसं करण्यापेक्षा हे बरं नाही का?
आणि धसांवरती राज्यातला मराठा प्रेम करायला लागला होता.
क्लिअर बोलतो माणूस.
त्यांनी फक्त प्रेम जिंकायला पाहिजे होतं, आमदार केला मंत्रिपदा सुद्धा लात मारायला पाहिजे होती.
चल. हो हो, हा आहे.
एक दिवस हाच माणूस राजा राहिला असता मराठा समाजाचा.
अगं त्यांचं चालू आहे, आपण नाही काढू शकत असं.
हो ठाम सांगतोय, त्या भाषेत बोललोय सुद्धा मी.
ते त्यांच्या कानाला हेडफोन आहेत त्यांच्या.
मी एक तर फोनवर कुणाला बोलत सुद्धा नाही कधी, तरी पण ह्या माणसाचं प्रत्येक वेळेस मी कौतुक करायचे की वाह, बेस्ट लागला समाजाला.
एक मिनिट, बनवते मी तुला.
मलाही जोडीदार आहे बोलू लागायला, चांगला माणूस आहे. समाज म्हणत होता विश्वास ठेवू नका, आणि आजही सांगतो किती मंत्री येऊ देन, किती आमदार येऊ देन, कोणाचं सरकार येऊ दे, पन्नास पंचावन्न टक्के एकटाच मराठा समाज आहे, पठ्ठ्या खंबीर आहे. तुम्ही आता मला घेरलंय ना, तुम्ही मला उघडं पाडायचा प्रयत्न केलाय ना, तुम्ही षडयंत्र रचलंय की एक दोन महिन्यात काहीतरी होणार आहे. तुम्ही फक्त येऊन दाखवा, तुम्ही फक्त येऊन दाखवा आणि मराठा मला उघडं पडून देतो की एकटा पडून देतो की बघा.
थांब मध्ये हॅलो.
आणि तुम्ही इतके षडयंत्र संतोष भाईचा खून दाबण्यासाठी, खून दाबायसाठी, अरे त्या गरीबाच्या लेकराला न्याय दे रे.
हा हा आता असं आहे, एक तर टाइम. अरे अरे, कोणाचं कसलं हे अगोदरच सांगितलेलं आहे आपण.
संतोष देशमुखांचं कुटुंब उन्हात पडलंय, डोळ्यात पाणी आहे, थोड्या तरी लाज.
नाही नाही, हे बघा, प्रॉब्लेम असा आहे.